नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. तर सध्या महाराष्ट्रामध्ये रब्बीचं क्षेत्र या ठिकाणी घटलेलं आहे. काही प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. तर आपल्या या ठिकाणी आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर ते प्लॉट या ठिकाणी आपल्याला एक महिना या आपल्या हरभऱ्याला या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. एक महिन्यानंतर या ठिकाणी हा आपला हरभरा एकदम हिरवगार लुसलुशीत या ठिकाणी. यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी ई पीक पाहणी कशी करायची हे प्ले स्टोअरमधून या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्या प्ले स्टोअरवरती आल्यानंतर इथं ई पीक पाहणी म्हणून टाकायचं आहे. टाकल्यानंतर हे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी परमिशन द्यायची आहे. परमिशन दिल्यानंतर या ठिकाणी थोडा थोडा स्क्रोल करायची आहे. स्क्रोल केल्यानंतर महसूल विभाग आहे, तो महसूल विभाग निवडायचे आहे. त्याच्यामध्ये 6 विभाग दिलेले आहेत, 7. त्याच्यामध्ये जो कुठला तुमचा विभाग असेल तो विभाग निवडावा. आपला छत्रपती संभाजीनगर असल्यामुळे आपण तो निवडूयात. यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन आणि इतर असे 2 लॉग इन दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला शेतकरी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि जो कुठला तुमचा चालू मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी एंटर करून या ठिकाणी पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जर नेट जर कनेक्टिव्हिटी फास्ट असेल तर या ठिकाणी फास्ट होईल आणि या ठिकाणी सर्व्हर जर स्लो असेल तुमच्या नेटचं तर थोड्या धीम्या गतीनं या ठिकाणी होऊन जाईल. तर या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर जुने खातेदार असाल तर या ठिकाणी आपले पूर्ण खातेदार या ठिकाणी येऊन जातील आणि आपण जर नवीन असाल तर डायरेक्ट या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणीवरती क्लिक करा. या ठिकाणी आपला विभाग येईल, आपला जिल्हा या ठिकाणी निवडायचे आहे. या ठिकाणी पूर्ण जिल्हे दिलेले आहेत या विभागामधले. त्याच्यानंतर आपला तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर या ठिकाणी आपलं गाव येईल. त्या गावामधून जे तुमचं कुठलं गाव असेल त्या तालुक्यामध्ये तर ते गाव या ठिकाणी तुम्ही निवडा. त्याच्यानंतर या ठिकाणी ग्रीनवरच्या बटनावरती ॲरोला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, तुमचा खाते क्रमांक हे जर तुम्हाला सगळं माहिती असेल किंवा गट क्रमांक माहिती असेल तर या ठिकाणी टाका आणि या ठिकाणी सर्च करा. शोधा ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी माहिती उपलब्ध नाही तपासून पहा म्हणते, तर या ठिकाणी आपण डायरेक्ट नाव टाकूयात आणि ही पूर्ण लिपी या ठिकाणी आपल्याला मराठीमधून टाकायची. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली खातेदाराची निवडा. या ठिकाणी नाव आलेलं आहे. या ठिकाणी आपलं नाव आहे निवडा. त्याच्यानंतर ॲरोला टिक करा. टिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं खाते क्रमांक आणि आपल्या शेतकऱ्यांचं नाव येऊन जाईल. या ठिकाणी ग्रीन ऑप्शनला परत क्लिक करा. ते विचाराल तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर मोबाईल बदलावरती क्लिक करा. तुमचा जर मोबाईल नंबर तोच ठेवायचा असेल तर डायरेक्ट पुढे जावरती क्लिक करा.
थोडा वेळ लागणार आहे आपल्याला, कारण सर्व्हर संपर्क होत आहे. थोडा कनेक्टिव्हिटीच्या याच्यावरती ॲप चालतं, कनेक्टिव्हिटी फास्ट असेल. हां, तर या ठिकाणी बघा, तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का? होय करा. होय केल्यानंतर या ठिकाणी आपलं आता नाव येऊन जाईल. आल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट आता आपल्याला तर समजा जर आपला संकेतांक विसरला असेल तर या ठिकाणी विसरल्यावरती क्लिक करा आणि टिक करा. क्लिक केल्यानंतर तर यानंतर कायम पड, पीक माहिती नोंदवा, त्याच्यानंतर बांधावरची झाडं अपलोड करा, पीक माहिती आणि खातेदार, सर्व ऑप्शन एक एक पद्धतीने आपण बघू. आपला पहिल्यांदा पीक माहिती नोंदवावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली अगोदर केलेली असेल तर या ठिकाणी दाखवल, नवीन असेल तर इथं दाखवल. आता आपल्याला खाते क्रमांक निवडा, तर ऑटोमॅटिक आपला खाते क्रमांक या ठिकाणी येऊन जाईल, त्याला फक्त क्लिक करा. आपला गट क्रमांक जो असेल तो गट क्रमांक या ठिकाणी आपले 2 आहेत, एक तर ज्या गट क्रमांकाचा तुम्हाला अगोदर करायचा आहे ते निवडून घ्या. त्यानंतर तुमचा हंगाम निवडा, रब्बी आहे का पूर्ण वर्ष आहे, तर आपलं ही रब्बीचा हंगाम आहे. त्याच्यानंतर आपला पिकाचा वर्ग एक आहे का द्विदल आहे का ते निवडा. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार एक का फळबाग ते निवडा. त्याच्यानंतर आपली ही निवडा पिकं, आणि त्याच्यानंतर खूप सारे पिकं दिलेले आहेत. याच्यामध्ये मराठी कीबोर्डनं जर केलं तर या ठिकाणी डायरेक्ट ह टाकलं हरभरा येऊन जातं रब्बीसाठी. तर या ठिकाणी तुमचे जलसिंचनाचा प्रकार कुठला असेल ते निवडा. याच्यामध्ये खूप सारे दिलेले आहेत, खाजगी कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका, तलाव, बंधारा, त्याच्यामध्ये जे असेल ते निवडा. त्याच्यानंतर तुमच्या लागवडीचा दिनांक या ठिकाणी निवडून घ्या. निवडल्यानंतर सगळी माहिती या ठिकाणी झाल्यानंतर पुढे जो ऑप्शनवरती क्लिक करा. पुढे जो ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं सर्वर, हां, तर या ठिकाणी आता सांगितलं आपलं छायाचित्र अपलोड करा. तर या ठिकाणी भौगोलिक नकाशा उपलब्ध नाही म्हणजे आपल्या शेताचा, तर या ठिकाणी डायरेक्ट असं फोटो कॅप्चर करा आणि या ठिकाणी ओके करून टाका. त्याच्यानंतर दुसरं घ्या. त्याच्यानंतर आपला नकाशा शेताचा उपलब्ध नाही, ज्या शेताचा या ठिकाणी नकाशा उपलब्ध झालेला आहे तर त्या शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांना स्वतः त्या बांधावरती जाऊन या ठिकाणी पीक पाहणी करणं आता बंधनकारक झालेलं आहे. कारण आपण कुठून पण बसून याच्या अगोदर पीक पाहणी केलेली आहे, तर आता त्याच्यानंतर अशी पीक पाहणी होणार नाही. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन तुमचा जो काही प्लॉटचा नकाशा असेल तो निवडल्यानंतरच या ठिकाणी आता आपली पीक पाहणी होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला आले की तो पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी जर आपल्याला काही माहिती दुरुस्त करायची असेल 48 घंट्याच्या आतमध्ये आपल्याला ही पूर्ण माहिती या ठिकाणी उडवता येते किंवा दुरुस्त करता येते. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती काहीच करता येणार नाही. याच्यानंतर आता आपण लगेच असंच पूर्ण एक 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 या ठिकाणी दुसरा गटची या ठिकाणी आपण भरूयात. परंतु आता जर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये जर तुम्हाला नकाशा आला असेल का तर त्या नकाशावरची पीक पाहणी कशी करायची हे पुढील व्हिडिओमध्ये दाखवते.